तुला सांगतो सुटी,
काय?
माझं 25 वर्षापासून लग्न होत नव्हतं.
25 वर्ष?
हो.
बापरे!
आणि तुला सांगतो, आणि इतके जिल्हे हिंडलो,
हां.
इतके म्हणजे जवळजवळ आपल्याला महाराष्ट्रात किती जिल्हे तेवढे जिल्हे ते केले, पण तरी पोर गावसाना आणि पोर द्यायना कोणी.
हं. हां. अरे बापरे!
शेवट तू गुजरातला गाव भेटली मला, तेव्हा तिथं मला ते झालं.
हो ना. <chuckles>
अ
धावा ना.
मग
सांग बरं, विचार कर बरं. आणि तुला सांगतो, नेत्राला कधी डोळ्याला डोळा लागला नाही मला 25 वर्षात.
हां.
आता निवांत झोप येते मला.
<chuckles> नशिबाचे काम असते ना ते पण मग.
<laughs> बरं आहे की नाही? नशिबाचे नशिबाचे.
<chuckles>
आणि तुला सांगतो, लोकांना माहीत जेव्हा झालं का या बाब्याचं लग्नच होणार नाही होणार नाही, पण आता जेव्हा माहीत झालं ना तर तोंडात बोटं घालते हा.
हां. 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 <chuckles> नाव ठेवत असतील नाही का तुम्हाला या?
पहिले पहिले नाव ठेवायचे, आता काच बाब्याचं लग्न होतं, आता काच खरं बाब्याचं.
हां. हां.
पण जेव्हा त्याला आता करून दाखव, जेव्हा नाही नाही करून जेव्हा दाखवलं, आता असे डोळ्यात बोटं घालतात, तोंडात बोटं घालतात का बाब्यानं अशी पोर आणली करून, हा आपण ते फटाकडी.
बायकोच भेटणार नाही, नाही? हां. हं. <chuckles> मग.
<laughs> असं आहे आपलं काम. आपलं काय राहतं, दमाचं काम राहतं, पण काम चांगलं.
हं.
हा, 25 वर्ष हाताने केलं, 25 वर्ष हाताने केलं.
खुश आहे ना तुम्ही? हां.
ला ला लारी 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 लाई ला लारी लाई. जरा गाड्या पाऊस उघडला. पाऊस
काय चाललं शिरपतराव?
काय नाही, बसलो आता काय करणार?
हा लय निवांत.
पावसाचं काही काम होय ना, काय धंदा होय ना. बरं झोपू झोपू काढलं तर करू आपल्याला माणूस.
हा ना,
हं? झोपू झोपू करू झोपता रे माणूस.
तुला येत असेल झोपायचं कटाळा.
हा, मग आता काय करतो, झोपच येत नाही.
या वयात काही झोपायला लागत नाही. आणि एकटं म्हणलं तर अजून तकलीफ होते.
जोडदार असतं तर मग झोप लागतात, पण एकट्या म्हणजे उलटा पालटा उलटा पालटा.
हा हा ना, काही जमा ना तो बायको माने ना, तयार राहील ना का?
हं?
तयार होय ना बायको?
नाही नाही म्हणते ती, म्हणते फार करत पाहिजे.
वहिनी नाहीच म्हणते, फार करूच घ्यायची म्हणते.
नाही म्हणते ती.
यायला अवघड झालं मग.
हं?
एकट्याने दिवस काढायचे म्हणले अवघडच आहे.
आता काय करा, वखत पडला बाका तर गदेल म्हणा काका.
हं?
आता ते सण करून घ्यायची पळाली सगळं.
बरोबर आहे. पण ते मग पोरायचं पाहून मग लय तकलीफ होत असेल ना.
तर काय करायचं, एक दिवस आहे ना मी कपड्या दुकानापुढं चाललो होतो आणि ती जेव्हा ती बाई दिसली ना, 15 मिनिटचे काय 5 मिनिट लाईन मारायचं ती.
हं. हा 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 का डोळे मारले
हा, पण ती कुठं माझ्या बोलत
आयला म्हणजे आहे बाजू नीचे जागे आहे.
नाही. इच्छा अजून लय.
हा ना,
अजून काय केलं बायको जर केली ना 3-4 पोरं काढू शकतो सहज सहज.
हा हा ते तर आहे म्हणा, ते तर आहे.
हं? वर्षाला म्हणलं ना अजून तर मी 7-8 वर्ष काही डगत नाही, 7-8 पोरं डझनला गारकच घालीन.
आयला आयला पण वहिनीने यावं आहेत असं नव्हतं करायला पाहिजे.
हा, तिला धोका.
अरे शिरपतराव नको रोड, नको रोड. ऐक ना, ऐक ना, ऐक, त्याला आहे ना एक पर्याय आहे.
काय?
बाबरावचं ऐकलं का?
काय?
बाबरावनं आणली बायको विकत.
विकत?
हा.
कुठून?
हा, आपल्याला नाही माहिती भाऊ, पण सगळे गावात चर्चा चालू आहे, त्यांना बायको विकत आणली. तर तू त्याला काहीतरी विचार, तिकडे डोका लावू शकतो बा तू.
पाहिजे ना आपल्याला, पाहिजे ना एखादी अशीच.
नाही, मग त्यालाच विचारायला लागेल ना आता. ते त्यानं कशी आणली, काय आणली, आपल्याला काय कल्पना.
आता व्यापारीच आहे, व्यापारीच आहे, व्यापारीच आहे.
हा. हा ना.
तो आहे ना पहिला शेळ्याचा व्यापारी होता, नंतर म्हशीचा व्यापारी झाला, नंतर येल्याचा व्यापारी झाला.
हा. हा. अय, त्यानं मला 7,000ची बकरी 21,000 लिखली.
नाही, त्याला झालं नाही त्याला ना, त्याला ते चिडलं नाही, त्याला नफाच होता.
हा हा. हा. हा ना. लय चॅप्टर माणूस पण.
ते बाय घेणे उलट.
हा का?
ते मध्ये वाढलं थकलं ना, तो 1 लाख रुपये गेले त्याला मागून.
हा. हा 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 मग त्याला विचार ना, मग काय करायचं, तेच पैसे घ्यायचे.
मी 2-3 बारे त्याला हडवलं.
हम्म.
मग तो आता लेकडकी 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 म्हणतो आता आहे ना, आता मला हटकूतो वर्षभर.
हा हा.
हा, जेव्हा नफे ना पैसे घरी आणून देईन, पण नफे ते आता 5 वर्ष झाली.
बाप, नाही देणार तो पैसे.
नाही दे ना.
नाही, मला नाही वाटत.
नाही, एकदा पाहतो म्हणून नाही त्याला म्हणू बा, मला बायको पाहून दे एखादी.
हा हा, त्याला तेच म्हणायचं, त्याला म्हणावं जशी तू आणली ना पाहून, तशी मला एखादी पाहून दे.
देईन ना पाहून.
हा, तो देईल तो.
नाही, तसं माणूस जरा
तसं व्यवहारी माणूस येतो, पण फक्त पैसे नाही सुटत त्याच्याकडून.
तोय ना चांगला होता, पण ये मध्ये त्यानं ती व्यापार आहे ना, ते लपडे लपड्याच्या नादामध्ये ना अंगात आलं त्याचा.
हा हा. हा. हा का? गायत गमत आली बा.
मकर पैसे मकर 5,000 बकरू 10,000ला घ्यायचं.
हा.
त्याच्याबरोबर ती बाई होती ना व्यापारी, हा तो शायनिंग हाणायचा.
हा.
हां, तिनं बांधला बांगला आणि यानं वापला बांगला.
अच्छा, बरोबर बरोबर. अच्छा, ते रंगीत नाही?
हा, रंगी.
अरे बापरे, मग ते रंगीने केवढा बांधला बंगला बांधला, आणि त्याचं नाव का टाकलं माहिती का?
<laughs> हा, रंगीला.
रंगीला. ती हा याची मेशी का?
तर काय बोलायचं, तिचं नशीब आहे. कोण कशानं प्रगती करतं, कोण कशानं प्रगती करतं.
नाही, बरोबर आहे.
मला एकच प्रगती करावं वाटतं, बायको करावं, 7, 8, 10 पोरं काढावं, हीच प्रगती आपली.
मी तुला आहे ना याच्यासाठी बाबूराव मदत करू शकतो.
काय करते ते पैसा प्रगती.
त्यांनी आणली ना, फक्त एकदा जाय तू आणि त्याला म्हण.
काय होतं माहिती का, किती जण संपत्ती काय कोणी पाहत नाही.
हा.
हां, समजा जर गल्लीना जर महापौर फिरला ना, शिरपतरावाचा पोर आहे, शिरपतरावाचा पोर आहे, नाव तर वाढत का नाही?
हम्म. हा. <laughs> हा हा, नाही, बरोबर आहे.
हं?
आता ते पहिले शेत ते गेले मोठे लिहून. पाय मग हा, मग काय.
पैशाला कोणी गेले? ती ते गेली तिकडे तिकडे, जे ते त्याच्या मार्गी लागली ती.
हम्म? तिकडे गेले निघून. यायला एकटा पडला मग. मग तुला बायकोची खरंच गरज.
ती आई मागच गेली आणि तिने तिकडेच लग्न केले आणि तिकडेच राहते आता.
हम्म. हा का? काही सामान नाही का?
काही नाही, काही नाही, मग नाही ना, मग फोन करतो उचलते नाही.
हा का?
एकदा 2-3 बार रांगणामध्ये गाठ झाली.
हा
का रे, एक एक गंग्या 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 गंग्याचं मागून मोठं ऐकत.
हा हा, म्हणजे वळवतून रावण झाले बा.
आणि मग त्याला मग दुसरे लोक म्हणून कोण आहे, पण आमच्या इकडे गडी म्हणून.
हम्म. हा.
बापरे, घोर अपमान.
घोर आपण जवळ पाणी झालं माझ्या जवळ माणसं.
मग बरं काय का नाही नाही, त्यांना आहे ना, त्यांना दाखवच मग तुझी तू काय आहे ते बरं का.
अरे मी काय होतो, मी खर्च किती करी पण भेटाय बाई.
बायको त्यांना दाखव. हां नाही, भेटेल भेटेल. बाबूराव आहे ना, मला 100% माहीत पडलं बाबूराव तुला मदत करेलच. एकदा जाय बाबूरावकडं. आणि काय एकटं झोपल्यापेक्षा बरं ना, असलं काही तर मग थोडंसं टाइमपास मनोरंजन.
नाही कशी आंधळी का काळी निळी कशी का ना असू द्या.
हां हा का?
हा फक्त टाइमपास.
त्याचे तर मी ऐकलं लय भारी सांगा ते.
हा का?
हा हा ना, बरं येऊ का मग?
नाही असं त्याला दार्जी नाही असं. हा
पाय तू डोकं लावून पाय, त्याच्या घरी जाऊन पाय डायरेक्ट.
हा का?
हा येतो मग.
बरं चालेल चालेल. त्याचे का पैसे मागणी करतो डायरेक्ट.
हा ना, हा
त्याला जर पाहिले ना समजा त्या 50,000 आले ना 60-70 हजारला, त्याला म्हणून मला ते गटून
हा हा मग काय एखादी त्याला म्हणे काय शिकवाय ना सेकंड सेकंड.
त्याला 10 1,000 बक्षीस देऊन टाकी.
हा मग काय 10,000 दिल्यावरती नाचत नाचत येईल तो.
काय करायचं आपल्या पैसे? मी काय म्हणतो, आपल्याला काय करायचं एवढा पैसे ठेवून नाही काय करायचं.
हा हा मग काय आता एवढं.
उदय लागली उदय ते पिटीत आहे ना पैशाला उदय लागून गेली डायरेक्ट.
हा बाबा बापरे, नाही मग नाही करूनच घे, नको गणमन करून.
हा मग हा
येतो मग मी. हा चालेल.
समान अक्कल दिली बाबरावनं, बायको विकत आणली 50,000ला. तर बाबरावला जाऊन भेटतो, त्या घरी जातो डायरेक्ट, पैशाची मागणी करतो, नाही तर मला बायको पाहून दे एखाद. चल जातो त्याचं का जातो डायरेक्ट. तसं तर निसरू जाऊ आपण संध्याकाळी.
तुम्ही पण काहीतरी.
<laughs> नाही खरंच केलं, हातानेच केलं. आता काय करते सांगायचं काय लाज आता. स्वयंपाक पाणी कपडे धुणं लोणं सगळं मा हातानेच कर.
हां, मग हातानेच करावं लागतं का? काय पायाने करत का?
हा हाताला हात नाही पाय नाही. तर तुला काय सांगा ना, आता लोक नुसते गरके मारायचे इकडं तिकडं, ते लांबूनच पाहतात होती बाबाची बायको म्हणत्या.
हां, हां. अ. <laughs>
काहीची 5-5 हजाराची फोन आले मला.
हां?
हा आई अरे तुझी बायको दाखवायला ना गावात दाखवायला. म्हणलं नाही रे बाबा, हा नाही नाही.
अरे बापरे! म्हणजे मी फेमस झाले का इकडे येऊन?
माहीत झालं लोकांना.
<laughs> अरे बापरे!
मग पण ते दिसायलाच लई भारी ग.
हं.
मला तेवढी आवडली तेव्हा लोकांना किती आवडेल आहे ना.
<chuckles> हो ना.
आणि लोकांच्या बाय कुणी आलं ना पाहायचं नाही, त्यांच्याकडे बोलायचं नाही.
हां. नाही पाहिजे. हां.
हां मी मी हा मी म्हटलं ना तरच बोलायचं.
नाही तर डोळे टाकणार नाही का माझ्यावर? हं.
हां नवऱ्याचं ऐकायचं.
हं.
हां हां बरं मी काय म्हणतो, तू आता घरात जाय, चहा ठेवते का मला?
हां, हां. हं. हां, ठेवते ना.
जाय घरात चहा ठेव.
गोड बनवू ना?
हां हा गोड बना गोड.
गोड, गोड.
याला म्हणते बायको आपल्याला.
बाबराव बसले गडे, बसले का बाबराव?
हा बसलं भाऊ बस.
थकवा आला थकवा परपंचाचा.
कर
मग ते काय हातानंच करायचं, खायचं झोपायचं काय, मग ते काय करणार.
म्हणजे तो काय झालं
मग माय बायको लुगून झालं किती दिवस झाले,
तो गेले की नाही आता?
त्या किती दिवस झाले तिला
हा तू मी म्हटलं भांडणं झालं होते तर.
ते काटे कुठे तिच्या मागच गेले, तिने तिकडेच लग्न केलं, तिकडेच राहत आहे ते.
हा हा तू तो डोक्याला वैतागच.
तो केलं मध्ये वाटलं लग्न.
हा मी केलं ना आता.
बरं झालं का
अरे मी 25 वर्ष काढलं माहिती ना.
बिगर बायको जाईल 25 वर्ष.
वहिनीला मग दाखवलं नाही.
हा?
वहिनी दाखवलं नाही मला.
आता वय नाही, आता चहा पाणी करते ना. हं.
तिला सांग ना म्हणा तो मला लहान बाय आलाय.
हं. असं आहे काय?
दीर दीर.
हा. ए सुटी सुटी.
म्हणजे याच्यात होईल का रविवार सुट्टीत होईल?
काय मग तिचं नाव सुटी आहे हो.
हा.
सुटी सुटी.
नाव सुट्टी का?
ए सुटी. ती नुसती बावऱ्यानेच पळती नुसती. हा तेव्हा पाहिलं, बावऱ्यानेच पळती माझी बायको नुसती.
नाही.
बायको इतकी भारी भेटली मला, तुला सांगू शिरपत. अरे 25 वर्ष थांबलं बिगर लग्नाचं, पण अशी बायको भेटली. ये ये बाई.
काय?
अगं भाऊजी पाय तावले.
हा.
हा तेव्हा तेव्हा दाखव म्हणा बाबरा मला पाहायची.
छान आहे बघ मला पसंत.
हा.
म्हटलं असं पाहू घे बा असं.
ये कुठून आणली?
ही गुजरातवरून.
हा का?
गुजरात.
तिकडे कसं काय ओळखलं तुम्ही?
ओळख काय बघ, अख्खे आपल्या महाराष्ट्रातले सगळे जिल्हे हिंडलो, काय पोरच भेटाना.
हा हा.
मग एक दिवस काय केलं, म्हणलं आता आपण गुजरात साईडला जाऊ.
बरोबर.
पण लागला तपास तिथं, मग आलोच घेऊनच आलो मग.
लग्न करून आणले का?
हा मग नाही विकत आणली.
विकत?
हा मग मी 1 लाखाला एक.
माझी बायको विकत? केवढ्याला? हा? 1 लाखाला आणली?
हा
चांगली परवडली तुला लाखात.
हा चांगले. पोर स्वार नाही तिला, काही नाही काही नाही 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 पोरं होतील आता आता.
नाही का? नाही होते होते पोरं सोरं होते. तुम्ही तयार झाले पोरं काय, तुम्ही वर्षात पोरं काढसा.
हा ते रे काय कसं काय वाटत, काही प्रॉब्लेम नाही वाटत?
बर नाही.
पाहून घे, नाही तर मग काय म्हणशील बाबा 5 लाख काय
वापरेल नाही ना अजून.
काय.
तुम्ही मस्ती ना.
आणि मग मग आता आल्यापासून का झोप रे भाऊ, 25 वर्ष झोपलो, झोपा काढल्या म्या.
बरं मी काय म्हणतो, तिकडं गुजरात का आपल्याला पण एखादी
हा तुला
आम्ही पाहतो ना तुमच्यासाठी.
1.5 लाख घे, दीड घे दीड.
मग तुला करायचीच.
हा मग ते तो केली मला उडून आली इकडं म्हणा.
अरे ते अरे पण या वयात काला करतो आता, तुला सोना मुलं आहे.
अरे आज सुद्धा माय पंचायत पडेल सुद्धा मला काय करतो चाटे तुझं?
यायला तू ना आता मला नव्हतं म्हणून मी केलंय.
मग मला कुठे ती आज सुद्धा सुनी तिला काय हाय तशी नाही, ती जर हे बाग येत नाही तिला काय उपयोग आहे?
बरोबर आहे. गेलो मी सासरवाडीला,
काय म्हणते, बायको नाही का त्यांना?
सोडून गेलो त्याला सोना मुलं.
हा.
हा
म्हणून मी तिकडनं शोधून देते ना त्यांना.
बरं मी काय
भेटेल का?
हा.
बाबूराव, कामात काम आणलं होतं म्हणजे ते बायकोचं नाही काही, पण ते आपले पैसे कधी मिटतो
हा बरं हा बोल बोल. बरं आता मी काय आणतो, आता पैसे थोडीशी लईच अडचण आहे.
नाही. आज तर परत जाणार, आज परत जाणारच नाही.
आता हिचेच पैसे भरले इतक्यात मी का?
नाही पैसे घेऊन जाईन आज नाही रिकामी जाणार, कारण तुझ्या वायदे करून करून आहे ना 5-6 वर्ष झाले.
अरे पण आता तिचे भरले ना मला लागणार आहे.
नाही बरोबर
केलते मी जमा, तो पैसे ना मी जमा केलते, पण मग आता अचानक मला
मग या बाय तुझ्या काय मी आज मागितलं का आजपर्यंत लाखाचं?
नाही याज नाही माहिती का
हा
काय म्हणते?
दोन. हां
मी काय म्हणतो, ते पैसे नसतील तर नसू दे, जाऊ दे.
हा.
मी काय म्हणतो, ही तो केवढं आणली?
मी लाखाला आणेल.
हं?
लाखाला.
मग आता वरता किती घेऊ तिची?
हिचे घे 1.5 लाख रुपये.
हं?
दीड.
क्या बाय, तुला 1 लाख रुपये मी दिलेच.
हा, तो देईल सर.
तुला फक्त होते 50,000 द्यायचे.
15, हा.
हा, कधी आणि घेऊन आपल्याकडे घेऊन जाय.
नाही नाही, मग लगेच मारणार, मग मला अडचण आहे ना.
हा?
अडचण आहे ना.
चाल ना घरी लगेच.
मी काय म्हणते, काय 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 चाललं काय तुमचं?
घरी का? अगं त्याला बायको लागत ना.
मग
तर मग मी काय ते मग ते त्यांचे मी पैसे गेले होते, आता ते पैसे मागायला आले.
किती घेतले होते?
त्यांच्याकडून मला लाख रुपये गेले होते.
मग देऊन द्यायचे ना ते.
हा, मग आता तो आले भरले नाही तिकडे मी पैसे.
मग तुमच्याकडे असेल ना बँकमध्ये.
नाही ना, पैसेच नाही ना माग. काय झालं, मग आता तो पैसे मागायला आला, मग त्याला पैसे द्यावे लागतील. मग तो म्हणतो मग एक कर म्हणा, मी 1.5 लाख देतो म्हणा हिला, मला दे बायको.
मग अहो, तुम्हाला काय लाजवाज वाटते का?
जाऊ दे, जाऊ, चल गप्प बस.
म्हणजे
जाऊ दे बाबा, त्याचं कर्ज मिटून जाईल, टेन्शन नको घेऊ.
काय येड्यासारखा माणूस भेटलाय.
हा, हे भाऊ, तू दे मला, दे 1.5 लाख. ते
पैसे आणाय बँकेत झाला ना ते काही.
हा?
हो, मी नाही जाणार त्याचं समजून. मी कसं मी तुमच्या घरी आले ना.
ए, पैसे टाक.
पैसे टाक म्हणजे मला अपमान करते कधी?
ए, बोल लोकांना माझी आवदाशी.
पण मी तुमच्याकडे लग्न करून आले तर त्यांच्या संत कसं जाऊ?
तुला काय, ए तुला काय करायचं पाय, आपल्याला कुठेतरी राहायचंच आहे ना. तू राह ना, मी आलो परत 15 दिवसांनी. तो आक तुला काय करायचं, त्याचे पैसे देऊन टाकील आणि परत तुला घेऊन येईल मी असं.
मी काय तिला एवढा हात व्हायचं नाही.
म्हणजे मला कसं सब्जी समजताय का मार्केटमधून?
नाही, सब्जी नाही काय, सब्जी नाही.
हा, इकडं आले तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, हे काय?
जाऊ दे, मग आता काय करते, त्याचे पैसे गेले मी अगोदर.
मग तुम्हाला विचारायला पाहिजे ना पहिल्याने.
ए बाई,
हा.
हा.
तो यांना पैसे जर नाही दिले तुला घेऊन जाईन ते याला याला घेऊन जाईन, याला घेऊन जाईन, याला याला घेऊन जाईन.
का मी कसं येऊ तुमच्या संगती? मी नाही येणार. हा,
बरं शिरपत, तू नको डोकं लाव. ए ए बरं मी काय ऐकते का, कळत आहे तुला काही?
त्यांना घेऊन जा, त्यांना घेऊन जा. तुम्हाला कळतं का काय?
हा, मला सगळं कळत आहे.
हा,
पैशाचं काम आहे, नसकार मारा मारा होतील आमच्या.
मग मी काय करू?
एक एक तर काय झालं, 5 वर्ष झाले, 5 वर्ष म्हणतो ना.
मग मला विकून द्यायचे का पैशामुळे?
पैसे जर नाही दिले, ए बाई, पैसे जर नाही दिलेच मी खून करायला येणार नाही.
लय तू तेव्हा पाहिलं जर याने जर मला मारून टाकलं, मग तुला नवरा नाही का सांग बरं?
5 वर्ष झाले पैसे.
काय नाही, मला दुसरं भेटून जाणार.
मग कर रे बा.
मग तुम्हाला लाज वाटते का? मला तुमच्यासाठी आणलं, तिकडं विकता म्हणजे काय?
आईला ये बाई अशी ना भाऊ, ये ना.
ए 5 काय द्या तुला कमी शिके चल वरून.
बरं चाल, जाऊ, चल घे.
काय
जाय सांग, कर हा नवरा, जाय जाऊ, चल चल चल.
हे बघ, मी ना नंतर येणार नाही तुझ्याकडे.
हा, नको येऊ, नको येऊ, चल, हा, नको येऊ.
हा, आणि पोलीस केस कर.
हा, पोलीस केस काला?
हा, तू काय केलं ना नंतर मग पोलीस केस कर.
हा हा, चालेल चालेल.
हा.
तसं नको देऊ, मा हातात हात घालून दे.
हा, चालेल. बरं बरं, पाहू दे हात.
हात दे.
म्हणजे असं काय सोपं नाही एवढं.
बरं.
पैसे देईल.
हा बरं, पैसे कधी हो?
हा? पैशाला कधी अर्ध्या राती.
50 ना?
हा उद्या.
म्हणजे लाख रुपये तरी भेटून जातील बरं का?
हा लाख रुपये मिटले, 50,000 राहिले.
हा मग परत तो हा
तुला चहा पाणी ते 5,000, 55,000 दे तुला.
हा 5-4 हजार.
हा.
मग सकाळी येऊ का संध्याकाळी पैसे द्यायला?
नाही सकाळी बाहेर आता संध्याकाळी आता आमचा कार्यक्रम राहील ना.
हा का, बरं हा चल.
हा.
मग आता संध्याकाळी काय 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 सकाळी मला पैसे काढून ठेव, मी सकाळी 10-1 वाजता येतो.
हम्म. हा हा तर मी वापरून पाहतो कशी काय असं.
हा बरं. नाही अरे तू काय नको टेन्शन करू, तुला कसं काय.
चल
मी तुम्हाला पाहून घेईन.
हा तू जाय होय.
हा हा.
चल.
शायला बरं झालं याचे लाख रुपये याला लय डोळ्यात चालत होते, पण त्याची काही चूक नाही बिचारे, 5 वर्षापासून लाख रुपये गेले होते. पण त्याला कोणत्या गोष्टी नाकाने बोलावं आपण. मग एक तर आपण बायको काय 50,000 आणली होती आणि ओपली 1.5 लाखामध्ये लाख रुपये नफा झाला आपल्याला. मरो जाऊ परत एकदा असा राहून मारता येईल गुजरातला, परत असे 5-50 घेऊन जाता येईल, परत असं दुसरे 12 टक्का 12 टक्का आहेच, असे नफे करीत राहायचे. मरो जाऊ बरं व्यवसाय चालू झाला आता आपला. चला आता सकाळी जातो त्याच्याकडे, तेवढे पैसे घेऊन येतो.